जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण सर्वांनी प्रतिसाद दिलेला आहे. गेली पाच वर्ष मी या चॅनलमधून तुमच्यासोबत बोलत आहे. वय जरी झालं असलं आणि दोन वेळा हार्ट अटॅक येऊन गेला, हृदयाचा झटका येऊन गेला, तरीही मला पांडुरंगानं, परमेश्वरानं, श्री एक ज्या ज्याला आपण एक आपल्या भावना म्हणतो, तर अशा सर्व समस्त देवदेवतांनी मला सुखी समाधानी ठेवलं आणि तुमच्यासमोर हजर होण्याची आज्ञा दिली. असो, आपण पाहतो की आषाढी एकादशी आता जवळ आलेली आहे. विविध संतांच्या पालख्या मार्गस्थ होऊन भगवान विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी, मग ते ते पदस्पर्श असू द्यात, मुखदर्शन असू द्यात किंवा मंदिराचं दर्शन असू द्या, नसतर कळसाचं दर्शन असू द्यात, परंतु पंढरीचा वारकरी हा पंढरीच्या वाटेवर जात असतो. आणि ही वाट कशी आहे देवा देवा तर ही वाट अतिसुंदर आहे. मग एक कवी म्हणलेला आहे. आता ह्या कवीचा आणि माझ्या अभंगाचा किंवा या माझ्या बोलण्याचा अर्थाचा संबंध नाही, पण संबंध याच्यासाठी लावला झाला गेलेला आहे दादानो की माझा व्हिडिओ विचारपूर्वक पहा. काय म्हणते ती कवी? तुझ्या घराला वाट जातसे पांदी पांदीतून, तुझ्या घराला वाट जातसे पांदी पांदीतून, अन नाजूक वेलीवरील गडल्या गुंजा दो बाजून, नाजूक वेलीवरील गडल्या गुंजा दो बाजून. इथं थांबतो, म्हणजे कविता थांबतो, माझं प्रवचन किंवा माझं व्याख्यान सुरूच राहते. तर पंढरीच्या पांडुरंगाच्या घराला आम्ही चाललेलो आहोत. तुझ्या घराला वाट जातसे पांदी पांदीतून, म्हणजे वेगवेगळ्या अडचणीतून माझा वारकरी, आमचा वारकरी संप्रदाय किंवा आमचा वारकरी भगवंताच्या दर्शनासाठी उन्हातान्हाची पर्वा करत नाही, पावसाची पर्वा करत नाही, थंडी वाऱ्याची पर्वा करत नाही. कुठल्या गावाला भोजन मिळेल, जेवण मिळेल, उपाशी जातो की तापाशी जातो, खड्यात झोपतो की चिखलात झोपतो, गवतात झोपतो की कोणाच्या कोणाच्या घराच्या आडोशाला झोपतो, काही सांगता येत नाही. पंढरीच्या पांडुरंगाच्या वाटेला जात असताना आम्ही तुझ्या घराला वाट जातसे पांदी पांदी तुनी आणि नाजूक वेली वरी लगडल्या गुंजा दो बाजूनी. ह्या नाजूक वेली कुठल्या आहेत म्हणतो, तर बाबानो या साधू संतांचे अभंग, आणि या साधू संतांच्या अभंगाचा गुणगान करीत नाचत ठुमकत फुगड्या खेळत माझा वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात असतो. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की या ही वारकरी परंपरा जी आहे ती हजारो वर्षांपासून चालत आलेली परंपरा आहे, हे लक्षात घ्या. परंतु परंतु या एक एक चार पाच वर्षात किंवा दहा पाच वर्षामध्ये हवंय म्हणा तर पालख्या जात असताना या पालख्यामध्ये दुसऱ्याही पालख्या सहभागी होत असतात. मला आनंद वाटतो या गोष्टींचा. कुठल्या गोष्टींचा? की अनेक विविध धर्माची विविध पंथांचे लोक देखील या वारीमध्ये पंढरीच्या पांडुरंगाचा आनंद लुटण्यासाठी जात असतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो तुमच्या माहितीसाठी सांगतो भीमा कोरेगाव क्रांती भूमीपासून, शौर्यभूमीपासून, भीमा क्रांती या शौर्य स्तंभांपासून आदरणीय भंतेजी ज्ञानज्योतीजी हे देखील आपली विठ्ठल नामाची पालखी घेऊन जात असतात. त्याला ते बुद्ध नाव देतात हे मलाही माहिती आहे. परंतु ह्या पालखीमध्ये जे सहभागी होतात माझे अनेक बंधू बंधू वगैरे, तर मला सांगायचं आहे की मी ज्ञानेश्वर किंवा ज्ञानज्योती भंतेजी यांचा मी अत्यंत आभारी आहे. काय आभारी आहे बाबा? की भरकटलेल्या समाजाला आणि वाट चुकलेल्या समाजाला, आज वाटेवर अभंग आहे माझा, वाट चुकलेल्या भरकटलेल्या लोकांना विठ्ठल नामाच्या वाटेवर घेऊन जात आहेत आमचे भंतेजी ज्ञानज्योतीजी. म्हणून त्यांचं मी कौतुक करतो, त्यांचा अभिनंदन, त्यांचं मी त्रिवार अभिनंदन करतो आणि अत्यंत ऋणी राहतो की बाबांनो, बरेच वर्ष झालं ही मंडळी पंढरीला कधी गेली नाही, विठ्ठल पांडुरंगाला कधी यांनी पाहिलं नाही. किंबहुना आमच्या पिढ्यांनी पाहिलेलं आहे. आमच्या चोखोबांचं आम्ही दर्शन घेतल्याशिवाय कधी पंढरी सोडत नाही, हे आमच्या वयांचं ठीक आहे. पण आताची जी काही नवीन पिढी आलेली आहे ती वेगळ्याच वाटेने जात आहे. हो, स्पष्ट बोलतो मी, कारण माझे बांधव जे आहेत भगवान बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावा आडून जो कोणी वेगळाच विचार पेरतो, मग तो कम्युनिस्ट विचार असू शकतो, तो वामपंथीय विचार असू शकतो, ते वेगळाच विचार असू शकतो, तर त्या विचारानं केवळ नाव घेतलं जातं बाबासाहेब आंबेडकरांचं, नाव घेतलं जातं तथागत भगवान गौतम बुद्धांचं, परंतु ये माणसा या माणसाला म्हणजे या महापुरुषांच्या आडून एक वेगळाच विचार आमच्या समाजामध्ये रुजला जातोय आणि त्याला आम्ही नास्तिकवादी म्हणतो. परंतु आमच्या ज्ञानज्योतीजी भंतेजींनी हा वाट चुकलेला, हा भरकटलेला समाज विठ्ठलाकडे घेऊन जात आहेत. ते ज्ञान ते ज्ञान ज्योतीप्रमाणेच ज्ञानाची ज्योत ते स स सर्व रस्त्यावरून ते पेरत आहेत आणि ज्ञान मार्गाने ते जात आहेत. कुणाच्या भेटीला? तर पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला जात आहेत. ते म्हणतात तथागत भगवान बुद्धांना, मी त्यांचे सगळे ते शॉर्ट वगैरे व्हिडिओ पाहतो, त्यावेळी त्यावेळी एक मला थोडीशी जाणीव खटकते आणि मग भंतेजींना मी एक विनंती करतो की भंतेजी, आपल्या आपल्या वारीमध्ये पंचशिलेचा ध्वजही घेता, त्याचप्रमाणे आपण भगवा ध्वजही घ्यावा, कारण भगवा हे हा रंग हा पक्का बौद्ध धर्माचं प्रतीक आहे. इति पिसो भगवा अरहं सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्ना सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरी सदम्म सारथी सत्ता देव मनुष्याणं बुद्धो भगवती. भगवा हा बुद्धाचा मूळचा एक रंग आहे, काषाय वस्त्र आहे आणि त्या काषाय वस्त्राला घेऊनच प्रत्येक वारकरी जसा पंढरीला जातो तसा आपल्याही पंचशिलेचा ध्वज तुम्ही घेता, मान्य आहे मला देखील, ते तो असायलाच पाहिजे, परंतु त्याच्यासोबत भगवा भगवा ध्वज देखील हा बुद्धाचा ध्वज आहे, तो देखील घेऊन चाललेला पाहिजे, हे माझी विनंती आहे. आता भगव्या रंगाचं आकर्षण परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना होतं, अत्यंत होतं. तर याच्यानंतर मी ते ह्या व्हिडिओ मी अवश्य बोलणार आहे, परंतु आपण एक बुद्ध मार्गाकडे जात आहात, आनंद आहे. कोणी त्याला विठ्ठल म्हणो, जैन समुदाय त्यांना नेमिनाथ म्हणतो, आणखी तुमचे आमचे कबीर त्यांना पैगंबर म्हणतो, म्हणू दे ना, म्हणू द्या, अशा अभंग आहेत आपल्याकडे, कबीर महाराजांचे अभंग आहेत. तर को प पैगंबर अल्ला वगैरे म्हणतात ते. आता अल्ला देवे अल्ला वगैरे ते काय अभंग आहे. आमचे आदरणीय सचिन पाटील साहेब यावर बोलतात आणि त्यांची ती पोटतिडकीने खरोखरच बोलतात, योग्यच आहे. कारण काय की वेगळाच विचार पालखीच्या पालखीच्या माध्यमातून एक मिश्र मिश्रण व्हायला नको आहे, साहजिकच वाटतं त्यांना देखील. आणि म्हणून ज्यावेळी आमची एक बौद्ध स बौद्ध संप्रदाय किंवा आमचे जे भंते ज्ञानज्योती जे आहेत ते घेऊन जातात पालखी पंढरीला, तर त्या पंढरीच्या पालखीमध्ये देखील विठ्ठल नामाचा गजर झाला पाहिजे, बुद्धाचाही ना बुद्धा बुद्धाचा देखील गजर झाला पाहिजे. आणि हो, दहा मिनिट एक दोन मिनटं संपवतो. आणि त्याचबरोबर आपल्या वारकरी वारकऱ्यांचा पोशाख जो आहे एक परिवाहन आहे तो पांढरा शुभ्र असावा, डोक्यावर टोपी असावी, कपाळावर अष्टगंध असावा, बुक्का असावा विठ्ठलाचा, पांडुरंगाची गळ्यामध्ये एक माळ असावी. तर हे हे धोतर कशाचं आहे? तर हे तुम्ही पंढरीचे वारकरी आहात. त्याचबरोबर त्याचबरोबर एक लक्षात घ्या की मांसाहार करू नका, मद्यपान करू नका. पंचशिलेची दोन तत्व आहेत ना, मग हे तत्व जर पंचशिलेचे वारकरी संप्रदाय जर अंगीकारले असतील तर आपणही अंगीकारायला काय हरकत आहे बरं? हां. आणि म्हणून एक शेवटचं एक ओळ शेवटची ओळ वाचतो, उद्या भरपूर बोलतो. आले जर ताकद आली, दोन हार्ट अटॅक झाले, पण ह्या पांडुरंगानं मला तारलेला आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून आज मोठ्या उत्साहानं तुमच्यासमोर उभा राहत आहे. बंधूनो, पाली लिपी, पाली भाषा, पाली संस्कृती, बौद्ध संस्कृती, वेगवेगळे अभ्यास आणि शिल्पशास्त्र याच्यावरच आता मी जास्तीत जास्त भर देणार आहे. आज मला वारकरीच्या संदर्भात का बोलावं वाटलं, कारण इतक्या दिवस झाले, एवढे दिवस झाले, तर एवढा विचार माझा ऐका तुम्ही. पंढरीच्या पांडुरंगाला भेटा जरूर, परंतु तुमचा पोशाख पांढरा शुभ्र असू द्यात. कोणी लाल विजार, कोणी काळी विजार, कोणी निळी विजार, अशा पद्धतीचे कपडे अव्यवस्थित. आणि विशेष म्हणजे कपाळाला कसला गंध नाही. मी बरे मुलींच्या देखील मी प प आमच्या ज्ञान म्हणजे ज्ञानज्योतींच्या ज्या वारीमध्ये पालखीमध्ये आम्ही पाल पालखीत म्हणणार आहे मी त्याला, वारी म्हणतच नाही त्याला मी. तर त्या पालखीमध्ये देखील अनेक माझ्या भगिनी देखील अहो अक्षरशः कपड्याला कुंकूसुद्धा नसतं, टिकली नसते, काहीसुद्धा नसतं. असे पाहिल्यानंतर मग मला वाटतं अरे अरे हे काय. आणि आणि म्हणून एक ओळ सुटली काय, नागर नीती शिकवाया तुझ आले तुझी याकडे, आले तुझी याकडे, नागर नीती शिकवाया तुझ आले तुझी याकडे, अन आले तुझी याकडे.
सौंदर्याच्या शांत जलाशय टाकावे का खडे, सौंदर्याच्या शांत जलाशय टाकावे का खडे. याचं निरूपण, याचं विश्लेषण, या शब्दांचं विश्लेषण उद्याच्या व्हिडिओमध्ये जरूर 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 ऐका. आणि या ठिकाणी मी थांबतो, कारण या ज्या इतर ज्या दिंड्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये पाल पालख्या आलेल्या आहेत, वारे वारकरी दिंडी म्हणा होत, तर या दिंड्या ज्या आलेल्या आहेत वेगवेगळ्या, संविधान दिंडी वेगळी, एक अशी वेगळीच झालं, ते आमच्या शीतल साठेताईंची दिंडीचा विचार वेगळाच, आमचे वावळे महाराजांचा दिंडीचा विचार वेगळाच. वावळे महाराज डोक्याला फेटा नसलं तरी कीर्तन करतातच, हां, ज्ञानेश्वर वावळे महाराज. तर याच्यावर मला सांगायचंय काय, नागरनीती शिकवाया तुझ आले तुझी याकडे, आले तुझी याकडे. अरे तुम्ही आम्हाला किंवा कोणी असू द्या, जे कसं वागावं कसं बोलावं, नागरणीती म्हणजे सुधारित एक सुधारणा सुधारणावादी असावं. पण आमचे कवी म्हणतात, अरे नागरनीती शिकवाया तुझं आले तुझ्याकडे, पण तुझं एवढं मोठं सौंदर्य आहे की त्या सौंदर्याच्या शांत जलाशय मी टाकावे का खडे, आणि तो खडा जर टाकला तर त्या पाण्यावर तरंग येतील, म्हणजे तुमच्या विचारांची घालमेल होईल. म्हणून तुमचा विचार हा एक उत्कृष्ट विचार आहे, तो जरी असला तरी इतरांच्या विचाराला छेद देणारा असावा. उद्या याच्यावर मी संपूर्ण बोलणार आहे. माऊली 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 आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली. चोखा मेळा श्री संत चोखा मेळा महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब पापस अकरणं कुशलस उपसंपदा सचित परियोदपणं एतं बुद्धान शासनं. नमो बुद्धाय नमो भीमाय, जय भीम जय भीम जय भीम. या कवितेवर विशेष विश्लेषण मी उद्या करून दाखवेन, उद्या करून. ठीक आहे. जय भीम, नमो बुद्धाय.